मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय ग्रामसेवक भरती, झेडपीचा जो नवीन सिलेबस आहे, ग्रामसेवकचा जो नवीन सिलेबस आहे, त्यानुसार या ठिकाणी आपण हे लेक्चर घेतो आहे. तांत्रिकचे बेसिक लेक्चर या ठिकाणी आहेत, तांत्रिक घटकाचे हे बेसिक लेक्चर आहे आणि याच्यामध्ये आज आपल्याला जमीन सुधारणा पद्धती असेल, सिंचन पद्धती असेल, यावर चर्चा करायची आहे. ग्रामसेवक परीक्षेला थोडा वेळ आपल्याला भेटतो आहे आणि मला वाटतं त्याचा आपण फायदा करून घेणार आहोत, त्याचा फायदा आपल्याला करून घ्यायचा आहे. कृषीशास्त्र नोट्स नावाचं हे पुस्तक आहे, कृषी तांत्रिक अभ्यासक्रम, smart study publication Nanded, Vitthal Nagnath Rautwar सरांचं हे पुस्तक आणि निश्चितपणे या पुस्तकाचा तुम्हाला फायदा होणार आहे. सिंचन, त्याला आम्ही इरिगेशन असं म्हणतो आहे आणि सिंचनावर सातत्याने आपल्याला प्रश्न आले, सिंचनावर सातत्याने प्रश्न आलेले आहेत. बघा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा, ज्याला ground water survey and development authority आपण म्हणतो आहे, स्थापना होती आहे सोळा ऑगस्ट सोळा जुलै एकोणीसशे एकाहत्तरला. भूजल सर्वेक्षण, भूजल म्हणजे काय? जमिनीमध्ये जे काही पाणी आहे ना ते कुठे किती आहे, कसं प्रमाण त्याचं आहे, भूमीच्या आतमधलं पाणी, त्याचं सर्वेक्षण करणारी ही संस्था आहे एकोणीसशे एकाहत्तरची. त्याच्यानंतरची वाल्मी आहे, त्याला आपण water land water and land management institute असं म्हणतो आहे. Water and land management institute WALMI आपण तिला म्हणतोय. तिची स्थापना कधी झाली? एकोणीसशे ऐंशी ला झालेली आहे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. वाल्मीवर अनेक वेळा प्रश्न आले. वाल्मीचा फुल फॉर्म तुम्हाला विचारला जातो, वाल्मीचं मुख्यालय तुम्हाला विचारलं जातं, वाल्मीची स्थापना तुम्हाला विचारली जाते आणि ते तिन्ही गोष्टी तुम्हाला करून ठेवायचे. राज्यातील बंधाऱ्यांपैकी सर्वोत्कृष्ट बंधारा जो आहे तो त्याला आम्ही केटी बंधारा असं म्हणतोय, कोल्हापूर पद्धतीचा बंधारा म्हणतोय. जमिनीतलं पाणी मोजण्याचं जे उपकरण आहे त्याला आम्ही टेन्शिओमीटर असं म्हणतोय. बघा, जमिनीमध्ये किती पाणी आहे ते मोजण्यासाठी जे उपकरण आहे त्याला आम्ही टेन्शिओमीटर असं म्हणतो आहे. पुढे पहिला राज्य सिंचन आयोग जो आहे तो डिसेंबर सात डिसेंबर एकोणीसशे बासष्टचा आहे, स गो बर्वे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेला. बघा, एकोणीसशे बासष्ट पहिला राज्य सिंचन आयोग बर्वे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेला हा आयोग आहे. क्लॉगिंग ही अडचण ठिबक सिंचनामध्ये आढळते हे आम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, clogging, C L O double G I N G, clogging म्हणजे काय आहे? कन्सेप्ट आहे, ठिबक सिंचन आहे, काय होत असणार याच्यामध्ये जरा शोधा. बेसिकच्या आणखी थोडंसं बेसिक गेल्यावर तुम्हाला लक्षात येईल. ठिबक सिंचन ही पद्धत तुम्हाला वारंवार विचारली गेली, किती टक्के पाण्याची बचत होते, किती टक्के उत्पादन वाढतं आणि ठिबक सिंचनामधली ही क्लॉगिंग नावाची संकल्पना तुमच्यासाठी महत्वाची आहे. पाणी पंचायत यापूर्वी आलेला प्रश्न, वारंवार आलेला प्रश्न, आता पुढे येईल की नाही माहित नाही मला, पण माहित असलं पाहिजे की विलासराव साळुंके यांनी ही चळवळही चालवली होती आणि यांनी हे पुस्तकही लिहिलं, पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं. विलासराव साळुंके यांचं हे पाणी पंचायत नावाचं पुस्तक आहे. सरासरी सातशे पन्नास एम एम पेक्षा कमी पाऊस पडणाऱ्या क्षेत्राला आम्ही कोरडवाहू क्षेत्र असं म्हणतो आहे. रेन फेड एरिया सातशे पन्नास एम एम पेक्षा कमी पाऊस पडतो आहे त्याला आम्ही रेनफेड एरिया म्हणतो आहे. सिंचनाद्वारे जे आम्ही खतं देतोय ना त्याला आम्ही फर्टिगेशन असं म्हणतोय.
बघा, F E R T I G A T I O N, fertigation सिंचनाद्वारे दिले जाणारी खतं. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य जलसंधारण परिषदेचे अध्यक्ष कोण असतात? जलसंधारण सल्लागार परिषद. जलसंधारण, पाणी बचत करायचंय, पाणी वाढवायचंय, पाण्याचं व्यवस्थापन करायचंय, सगळ्यांसंदर्भातली ही जी परिषद आहे मुख्यमंत्री अध्यक्षपदी आहे. म्हणजे हिचं महत्व किती आहे ते लक्षात घ्या. त्याच्यानंतर धरणाच्या पाण्याची क्षमता जी मोजतो आम्ही टीएमसी मध्ये मोजतोय. बघा, हा टीएमसी शब्द तुम्ही अनेक वेळा ऐकतात पावसाळ्यामध्ये मुख्यत्वे, जेव्हा धरणं ओव्हरफ्लो होत आहे, धरणं भरताय, धरणाच्या पाण्याबद्दल किंवा उन्हाळा जेव्हा दुष्काळ पडतोय तेव्हा सुद्धा किती हजार, एक हजार दशलक्ष घनफुटला एक टीएमसी आम्ही म्हणतो आहे. बघा, टीएमसी एक हजार दशलक्ष घनफूट. इन्फ्रारेड तापमापक आहे, त्याच्या सहाय्याने जमिनीतला ओलावा मोजायचा आहे. टॅबर या शास्त्रज्ञांनी एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये हा शोध लावलेला आहे. टॅबरचा शोध आहे एकोणीसशे त्रेसष्ट ला. पाण्यामध्ये बोरॉनची मात्रा दोन पीपीएम पेक्षा जर कमी असेल तर ते पाणी सिंचनासाठी योग्य नाही. आता हे मोजता येतं, हे मोजणारे मापक आहे. बोरॉन पाहिजे, बोरॉन नसेल तर ते सिंचनासाठी कामाचं नाहीये. म्हणजे एक एक घटक, एक एक मूलद्रव्य किती महत्वाचं आहे ते इथे लक्ष देत आहे. पुढे ठिबक सिंचनाचं हृदय आम्ही कशाला म्हणतोय? फिल्टर. फिल्टर ठिबक सिंचन बघितलंय का? किती जणांच्या शेतामध्ये ठिबक सिंचन आहे? कधीतरी तुम्ही स्वतः जाऊन बघितलंय? फिल्टर कुठे बसवलेलं असतं माहिती आहे? फिल्टर महत्वाचं आहे. त्याच्यानंतर एका उलट खाली भिजणाऱ्या जमिनीला आम्ही काय म्हणतो? चाक म्हणतोय. चाक एका ठिकाणी टिप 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 पाणी गळतंय ते जो ठिकाणी त्याला आम्ही चाक म्हणतो आहे. त्याच्यानंतर सिंचन पद्धतीमध्ये पिकाला किती आणि केव्हा पाणी द्यावं हे निश्चित करणारं जे उपकरण आहे त्याला इरॉमीटर आम्ही म्हणतो आहे. किती पाणी द्यावं, केव्हा पाणी द्यावं, इरॉमीटर, किती आणि केव्हा ते मोजणारं उपकरण जे आहे ते इरॉमीटर आम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता महाराष्ट्र जलवापर प्रकल्प योजना जी आहे ती कधीपासून सुरू झाली? एकोणीसशे त्र्याऐंशी पासून सुरू झाली. जलवापर प्रकल्प योजना एकोणीसशे त्र्याऐंशी पासून सुरू होते आहे महाराष्ट्रातील. त्याच्यानंतर लाभक्षेत्र विकास प्राधिकरण जे आहे ज्याला आम्ही सी ए डी ए म्हणतो आहे, कमांड एरिया डेव्हलपमेंट ऑथॉरिटी, एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला स्थापन झालेली आहे. बघा, C A D A command area development authority एकोणीसशे चौऱ्याहत्तरची याची स्थापना आहे, लाभक्षेत्र विकास प्राधिकरण. पुढे राज्याचा जलसंपदा संपदा विभाग आहे, त्याच्या आधिपत्याखालील लाभक्षेत्रातील सिंचन क्षेत्र जे आहे ते एक्केचाळीस लाख हेक्टर एवढं त्या ठिकाणी होतं, हे लक्षात राहू द्या. दोन हजार वीस एकवीसचा डाटा आहे, म्हणजे फार जुना नाही आहे. एक्केचाळीस लाख हेक्टर एवढं क्षेत्र जे आहे सिंचन क्षेत्र आपण म्हणतोय, लाभ क्षेत्रातलं सिंचन क्षेत्र असं आपण त्याला म्हणतो आहे. आपल्या राज्याचं एकूण क्षेत्रफळ किती आहे ते मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग ते एक्केचाळीस लाख हेक्टर म्हणजे काय तुमच्या लक्षात येणार आहे.
बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. पुढे मी जातो आहे. पुढे कृषी पंप जवळपास पंचेचाळीस लाख कृषी पंपाचं विद्युतीकरण या ठिकाणी झालेलं आहे. एकवीस बावीस मध्ये ते जवळपास एक पॉईंट दोन लाख कृषी पंपापर्यंत गेलेलं आहे. त्याच्यानंतर प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना जी आहे ती दोन हजार पंधरा सोळा पासून राबवण्यात येते आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. दोन हजार पंधरा सोळा पासून प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना महत्वाचा मुद्दा आहे. या अंतर्गत अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना पंचावन्न टक्के तर इतर शेतकऱ्यांना पंचेचाळीस टक्के अंशदानाचे निकष असून क्षेत्राची मर्यादा पाच हेक्टर एवढी आहे. प्रधानमंत्री कृषी संचन सिंचन योजना ही गाजलेली आहे, याच्यावर प्रश्न येतात, पुढे तुम्हाला येऊ शकतात. हे जरा हायलाइट करावं लागेल तुम्हाला. कधीपासून सुरू झाली? दोन हजार पंधरा सोळा पासून सुरू झाली. हा पहिला मुद्दा लक्षात ठेवा. अल्प व अत्यल्प भूधारक, हिचे हे कोण आहे, लाभार्थी कोण आहे, कोणाला भेटते? जे अल्प आणि अत्यल्प भूधारक आहेत त्यांना या योजनेचा लाभ भेटतो. मग त्यांना पंचावन्न टक्के भेटतो आहे आणि इतर जेवढे राहिलेले शेतकरी आहे त्यांना पंचेचाळीस टक्के त्या ठिकाणी अंशदानाचे निकष आहे. पाच हेक्टर पर्यंत क्षेत्र असेल त्यांना हे भेटणार आहे. भारतातले जे अठ्ठेचाळीस टक्के सिंचित क्षेत्र आहे हे तुम्हाला माहित असलं पाहिजे भारतामध्ये, आणि उर्वरित एकावन्न टक्के क्षेत्र पावसावर. म्हणजे भारतामधील बागायती क्षेत्र किती आहे ते तुमच्या लक्षात येते का? अठ्ठेचाळीस टक्के एवढं क्षेत्र या ठिकाणी, जवळपास एकोणपन्नास टक्के एवढं क्षेत्र जे आहे ते इथे सिंचनाखाली आहे. म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला दिसतोय हा रेशो भारतामधला. पुढे पंजाबमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के कृषी क्षेत्र सिंचित आहे. सिंचनाचं सगळ्यात जास्त प्रमाण, सगळ्यात जास्त म्हणजे बागायत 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 सगळे बागायतीच लोक आहे ते पंजाब आहे. मग त्यामुळे आपण पंजाबमधली हरित क्रांती बघतो, पंजाबमधलं गव्हाचं उत्पादन बघतो, पंजाबमधले इतर उत्पादनं बघतो. सधन असं हे राज्य या ठिकाणी आहे. आणि मग या सधनतेतूनच की काय तिथे मग आपल्याला ते अंमली पदार्थ वगैरे ते उडता पंजाबही तिथेच दिसतो, हेही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आहे सर्वात जास्त सिंचन क्षेत्र कुठे, म्हणजे याच्यानुसार दृष्टिकोनातून सतरा मिलियन हेक्टर उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेश राज्याच एवढं मोठं आहे, मग तिथं सिंचन क्षेत्र सुद्धा जास्तच असणार ना. कालव्याद्वारे सर्वात जास्त सिंचन कुठे होत आहे? युपी मध्ये होत आहे. विहिरीद्वारे सर्वात जास्त कुठे होत आहे? युपी मध्ये होत आहे. तलावाद्वारे सर्वात जास्त सिंचन जे होत आहे ते तमिळनाडूमध्ये होत आहे. इंदिरा गांधी कॅनॉल भारतातला सर्वात मोठा सिंचन कालवा आहे, लक्षात ठेवा. इंदिरा गांधी कॅनॉल आपण त्याला म्हणतो आहे, सगळ्यात मोठा कालवा. त्याच्यानंतर लाभक्षेत्र विकास व जल व्यवस्थापन जे आहे C A D W M योजना एकोणवीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पासून सुरू झाली, हे माहित असलं पाहिजे. लाभक्षेत्र विकास व जल व्यवस्थापन योजना आपण त्याला म्हणतो आहे C A D W M. लाभक्षेत्राचा विकासही करायचा आहे तुम्हाला आणि तिथलं जल व्यवस्थापन सुद्धा करायचं आहे. कधी आली योजना? चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पासून. काही योजना कधी सुरू झाल्या हे महत्वाचं असतं. त्याच्यानंतर the accelerated irrigation benefits programme, ज्याला आपण ए I B P म्हणतो आहे, हा कोणी लॉन्च केला होता? गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने लॉन्च केलेला आहे एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव पासून.
Accelerated irrigation benefit programme A I B P, एखाद्या वेळेस तुम्हाला फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो आणि मग तो फुल फॉर्म तुम्हाला या ठिकाणी माहीत असला पाहिजे असं मला वाटतं. ए I B P म्हणजे काय, ते हे वेगळं, ए ए बी व्ही पी हे वेगळं, <laughs> काही जण घोळ करतील. दोन हजार एकवीस नुसार भारतात एकूण क्षेत्र अठ्ठा अडुसष्ट मिलियन हेक्टर्स एवढं आहे. आणि हा एस ए आर वर तुम्हाला चर्चा बऱ्याच वेळेस हा शब्द येत असतो, याच्यावर याच्या आधी जास्त वेळा प्रश्न आलेला जरी नसेल तर एस ए आर म्हणजे काय, नेमकं काय, कोणता घटक मोजला जातो, तर सोडियम ऑब्झॉर्प्शन रेशो आपण त्याला म्हणतोय, त्याची मोजणी या ठिकाणी होते आहे. एस ए आर अठरा पेक्षा जास्त जर असेल तर ते पाणी सिंचनाला योग्य नाही असं म्हटलं जातं. एस ए आर अठरा पेक्षा जास्त असेल, सोडियम ॲब्झॉर्प्शन रेशो अठरा पेक्षा जास्त असेल तर योग्य नाही. बोरांचं दोन पेक्षा कमी असेल तर ते पाणी योग्य नाहीये, कारण इथे फार जास्त क्षार असणार आहे, क्षारयुक्त जमीन असणार आहे. आम्हाला ते लक्षात ठेवायचं की घोळ काय आहे, कशामुळे चालत नाही ते. झाडातून बाष्पीभवनाद्वारे पाणी निघून जाऊ नये म्हणून आम्ही काय करतोय, आम्ही केओलिन वापरतो आहे. K O L I N, झाडातून बाष्पीभवनाद्वारे पाणी निघून जाऊ नये म्हणून आम्ही केओलिनचा वापर करतो आहे. पुढे लोखंडी जाळीमध्ये दगड एकत्र बांधून जो आम्ही बंधारा बांधतोय त्याला आम्ही गॅम्बियन स्ट्रक्चर म्हणतो आहे, स्ट्रक्चर म्हणतो आहे. गॅम्बियन बंधारे माहित ना, गॅम्बियन हे तुम्ही खेड्यापाड्यात राहत असाल, शेतामध्ये जात असाल तर तुम्हाला लक्षात येईल काय केलं जातं. लोखंडी जाळी असते मग त्याच्यामध्ये दगड टाकले जातात, बस पाणी अडवा पाणी जिरवा, गाळ अडवला जातो, पाणी काही वाहून जाते पण गाळ अडवला जातोय, त्याच्यातून मग तो बंधारा आपोआप तयार होतो आहे. एक क्युसेक पाणी म्हणजे किती, अठ्ठावीस लिटर पर एकर इंच, त्याला आम्ही एक क्युसेक म्हणतो आहे. एक क्युमेक म्हणजे बघा हे एकक या एककांबद्दल आपल्याला ज्ञान असलं पाहिजे, नाहीतर मग क्युसेक म्हणजे काय, क्युमेक म्हणजे काय काही कळत नाही, असं नाही चालणार. तुम्हाला ग्रामसेवक बनायचंय, तुम्हाला कृषी सेवक बनायचंय, एक हजार लिटर पाणी म्हणजे एक क्युमेक, घनमीटर म्हणूया ना आपण त्याला. ओके, एक हजार लिटर. कंटूर मार्कर आणि सारा यंत्र याचा शोध कोणी लावला? भगवंतराव धोंडे. मराठी नाव आहे, अभिमान असला पाहिजे आम्हाला. काय, कंटूर मार्कर आणि सारा यंत्राचा शोध लावलेला आहे धोंडे, हे नाव आम्हाला लक्षात ठेवा. पुढे भूजलाचा अभ्यास करायचा आहे, त्यासाठीचे राजीव गांधी प्रशिक्षण आणि संशोधन संस्था ही रायपूर छत्तीसगडमध्ये आहे, हेही लक्षात ठेवा. उत्तर प्रदेशमध्ये सर्वात जास्त विहिरी आहे, हे लक्षात राहू दे. सव्वीस फेब्रुवारी हा शंकरराव चव्हाण यांचा स्मृती दिन सिंचन दिन मधून दोन हजार सहा पासून साजरा केला जातो, हेही लक्षात ठेवायचं आहे. सिंचन दिन आहे सव्वीस फेब्रुवारी आहे, शंकरराव चव्हाण यांचा तो स्मृती दिन आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय.
मित्रांनो, अभ्यास कट्टा नावाचं हे ऍप्लिकेशन आहे. या ठिकाणी आपण ग्रामसेवकची बॅच चालवतोय. अफाट असा प्रतिसाद आहे. तुम्ही असेल, तुमचे विद्यार्थी असेल, त्यांना विद्यार्थी मित्र असतील त्यांनाही सांगा. विजयी भव, ज्यांना विजयाची माळ गळ्यात पडायची त्यांच्यासाठी ही बॅच आहे. लाईव्ह रेकॉर्डेड सगळे, तांत्रिक नॉन टेक्निकल सगळं आहे. फक्त टेस्ट सिरीज पाहिजे असेल त्या सुद्धा या ठिकाणी आहे. व्हॉट्सअपला पाहिजे असेल हा नंबर आहे, इथे तुम्ही मेसेज करू शकता की मला ग्रामसेवकची टेस्ट सिरीज पाहिजे. तुम्हाला त्या ठिकाणी दोनशे नव्याण्णव मध्ये टेस्ट सिरीज आणि नोट्स भेटणार आहे पेमेंट करून. पुढे कृषी तांत्रिक घटकाची स्पेशल बॅच आहे जी की ग्रामसेवक आणि कृषी सेवक साठी सुद्धा उपयुक्त आहे. आता बघा, हे महत्वाचे केंद्र आहे ना त्यावर, आणि हे हे महत्वाचं आहे, कोरडवाहू संशोधन केंद्र जे आहे ना हे महत्वाचं आहे. रेनफेड रिसर्च सेंटर आपण ज्याला म्हणतो आहे, कोरडवाहू संशोधन केंद्र जे आहे ते सोलापूरमध्ये आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. सोलापूरचं आहे. कोल्हापूर पद्धतीचा बंधारा जो आहे तो लघु सिंचन प्रकल्पामध्ये येतो. कोल्हापूर केटी केटी बंधारे हे लघु सिंचन मध्ये येतात हे लक्षात ठेवा, केटी बंधारे. <clears throat> पुढे ठिबक सिंचनामधला महत्वाचा घटक कोणता आहे? ड्रिपर आहे. ठिबक असेल, ड्रिपर आहे. एकोणीसशे ब्याऐंशी पासून ठिबकची सुरुवात झाली आहे, लक्षात ठेवा. एकोणीसशे ब्याऐंशी आहे, तिथून पुढे ठिबकची सुरुवात आहे. पाणचक्की आणि पाऊस यांच्या संबंधासाठी जी बी पंत समिती नेमली गेली होती, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. एक घनफूट पाण्याचं वजन किती असतं? बासष्ट पॉईंट पाच पाऊंड एवढं असतं एक घनफूट पाण्याचं वजन. राज्य शासन आहे भंडारा जिल्ह्यातील चेतन या बंधाऱ्यांना मान्यता देत आहे. बघा, चेतन बंधारे तुम्हाला विचारलं कोणत्या जिल्ह्यामध्ये? भंडारा जिल्ह्यामध्ये. तलावांचा जिल्हा कोणता आहे असं जर प्रश्न मी तुम्हाला विचारला तर तुमचं उत्तर काय असेल मला सांगा, कमेंट करायचे आहे. आता जलसिंचनासाठीच्या संस्था कोणत्या आहेत? तो तक्ता या ठिकाणी आहे. वेगवेगळे महामंडळ आहे, ते स्थापन कधी झाले, त्यांचे मुख्यालय काय आहे, प्रश्न येऊन गेलाय. हा तक्ता तुमच्यासाठी महत्वाचा आहे, नोट डाऊन करायचे मुद्दे. बघा, कृष्णा खोरे विकास महामंडळ एकोणीसशे शहाण्णवचं आहे, पुण्याला मुख्यालय आहे. त्यानंतर विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ एकोणीसशे सत्त्याण्णवचं आहे, नागपूरला मुख्यालय आहे. विदर्भ म्हटलं नागपूर सत्त्याण्णवला स्थापन झालं. क्रमही लक्षात ठेवा. आधी कृष्णा, कृष्णेपासून सुरुवात आहे. विदर्भ कोकण सत्त्याण्णवच आहे, ठाण्याला. कोकण म्हटलं कोकणातलं तुम्हाला जावं लागेल. तापी सत्त्याण्णवला आहे, म्हणजे तीन महामंडळ सत्त्याण्णवची आहे. कृष्णा शहाण्णव आणि गोदावरी अठ्ठ्याण्णव, तीन वर्षामध्ये सगळं विषय क्लोज आहे. लक्षात ठेवायला सोपं आहे ना. कृष्णा पहिले, गोदावरी शेवटी आणि मधले तीन सत्त्याण्णव. आणि तुम्हाला इथे कळतंय कोकण म्हटलं की ठाणे आहे, खानदेश म्हटलं की जळगाव आहे, तापी कुठे खानदेशमध्ये ना, आणि गोदावरी म्हटलं की छत्रपती संभाजीनगर आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला गोदावरी खोरे विकास महामंडळ या ठिकाणी स्थापन आहे. आता समित्या महत्वाच्या आहे का? येस, महत्वाच्या. कारण की समित्या पाटबंधारे विषयक धोरणं असतील, त्या संदर्भातल्या समित्या असतील, हे हा एक म्हणजे प्रश्न विचारण्यासाठी एक महत्वाचा टॉपिक असतो, त्यावर प्रश्न विचारले जातात. तुम्हाला बर्वे आयोग एकोणीसशे बासष्टचा स गो बर्वे यांच्या अध्यक्षतेखाली, तो तुम्हाला माहित असला पाहिजे.
पंचेचाळीस तालुके हे आवर्षण प्रवण म्हणून या ठिकाणी जाहीर केले या ठिकाणी यांनी, या बर्वे आयोगाने. आणि सर्व पाटबंधारे योजना एकोणीसशे ऐंशी पूर्वी पूर्ण कराव्यात असं यांनी सुचवलं आहे. त्यामुळे एकतीस टक्के क्षेत्र हे ओलिताखाली होईल असंही यांनी सुचवलं. जास्तीत जास्त क्षेत्र कसं बागायती होईल हा यांचा विषय होता. राज्यातील क्षम सिंचन क्षमता एकाहत्तर लाख हेक्टर आहे हे आयोगाने सांगितलं होतं. तथापि दोन हजार तीन पर्यंत ती अडतीस लाख हेक्टर एवढी ती क्षमता निर्माण झालेली आहे हे आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे दांडेकर देशमुख देऊस्कर समिती जी आहे या समितीने कालव्याचे पाणी फक्त आठमाही द्यावे ही महत्वाची शिफारस केली होती. कालवा म्हणजे वर्षभर नका चालू ठेवा, आठ महिने चालू ठेवा, पावसाळ्यात काही गरज नाही त्याची, असं म्हणते देशमुख दांडेकर देऊस्कर समिती. म्हणजे याच्यामुळे याच्यामुळे काय होईल, तेरा टक्के जास्त क्षेत्राला पाणी मिळेल, वाढेल तो आवाकात, तसंही त्यांनी म्हटलंय. डॉक्टर व्ही सुब्रमण्यम समिती एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला ही नेमण्यात आली. सत्याऐंशी ला या समितीचा अहवाल सादर झाला, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे आवर्षण प्रवण क्षेत्र निश्चित केलीत व त्यावर दीर्घकालीन उपाययोजना सुचवल्या सुब्रमण्यम समितीने. आपल्याला कळायला पाहिजे ना आवर्षण कुठे कुठे कमी पाऊस पडतोय ते यांनी ठरवलं. सुरुवातीला सत्याऐंशी एवढे तालुके जे आहे ते आवर्षण प्रवण जाहीर केले होते. यामध्ये आठ नवीन तालुके यांनी समाविष्ट केले. इगतपुरी हा तालुका वगळून चौदा तालुके या असल्याचे इथे जाहीर केले. त्याच्यानंतर रोजगार हमी योजना आणि आवर्षण प्रवण क्षेत्र विकास कार्यक्रम यांच्यामध्ये सांगड घालायची गरज या समितीने प्रतिपादन केली. सुब्रमण्यम समिती एकोणवीसशे चौऱ्याऐंशी ची महत्वाची आहे. आता जेवढ्या समित्या सांगितल्या किमान तुम्हाला नावं तर लक्षात राहतील. एक एक त्यांचं जे सुचवलेली शिफारस आहे ती लक्षात ठेवली तर मग तुमची उत्तर चुकत नाही. आता या समितीने सुब्रमण्यम समिती काय म्हटली की एक आवर्षण आयोग स्थापन करून टाका कायमस्वरूपी, की बाबा तो त्याच्यावर कामच करेल. कुठे पाऊस कमी पडतोय, मग कमी पडला तर तिथे काय उपाययोजना करावी करावी लागेल, टँकर वगैरे सगळं. हनुमंतराव समिती ही सुद्धा गाजलेली आहे. सव्वीस जिल्ह्यामध्ये एकशे अठ्ठेचाळीस गट आवर्षण प्रवण क्षेत्रामध्ये या समितीने समाविष्ट केले. हे गट आहे बाबा, इथे पाऊस कमीच पडतो. हे काय होतं, पुढे जो निधी द्यायचा असतो, मदत करायची असते, तेव्हा या शिफारशी कामाला येतात. कारण हे अभ्यास करून केलेला असतं, आकडेवारी जमा केलेली असते. त्यामध्ये यांनी विविध जिल्हे मांडले होते. पुढे माधवराव चितळे आयोग होता पहिला, तो बर्वे आयोग आहे. दुसरा सिंचन आयोग माधवराव चितळे आयोग. हे बघा, हे दोन सिंचन आयोग किमान तुम्हाला अध्यक्ष माहित असले पाहिजे किमान. आणि पहिला सिंचन आयोग कधी स्थापन झाला ते माहित असलं पाहिजे. हा दुसरा जो एकोणीसशे पंच्याण्णव ला स्थापन झाला, त्यांनी सांगितलं की भूपृष्ठाखालील असेल किंवा वरील पाणी असेल त्याचा वापर नीट करावा. आता मुद्दा लय महत्वाचा आहे, जमीन सुधारणाविषयक कायदे आणि इतर तत्सम बाबी. काय कायदे हो? संपत्तीमधली अनियमितता दूर करायची, त्यासाठी एकोणीसशे पन्नास ला जमीन सुधारणा कायदा अंमलात आला, संमत झाला.
कधीच आहे? एकोणवीसशे पन्नासचा आहे जमीन सुधारणा कायदा, हे लक्षात ठेवा. आता मग इथे कायमधारा पद्धत आहे, जिला आम्ही परमनंट सेटलमेंट पद्धती म्हणतो. एकोणीसशे त्र्याहत्तरला ही लॉर्ड कॉर्नवॉलिसने सुरू केली. बघा एकोणीसशे त्र्याहत्तरला या पद्धतीमध्ये दोन व्यवस्था होत्या. एक अस्थायी व्यवस्था होती, वीस ते चाळीस वर्षासाठी शेतसारा याच्यामध्ये निश्चित केला गेला, आणि दुसरी स्थायी व्यवस्था होती जी कायमस्वरूपी शेतसारा ज्या ठिकाणी निश्चित झाला. अस्थायीमध्ये वीस ते चाळीस वर्षासाठीचा आणि दुसरी स्थायीमध्ये कायमस्वरूपी, की आता तो बदलायचा नाहीये. महसूल गोळा करणाऱ्या जमा शेतसाऱ्याला दहा टक्के वेतन म्हणून त्या ठिकाणी जमीनदारी वर्गाचा उदय झाला. कायमधारा म्हणजे काय? कायमधारा म्हणजे जमीनदारी. तो जमीनदार गोळा करणार, तो जमीनदार गोळा करणार त्या ठिकाणी कॉर्नवॉलिसने आणली. हे म्हणजे हा इतिहासातलाही भाग आहे, आपण इतिहासामध्ये हे अभ्यासलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना आता आठवायला लागलं असणार आहे काका, तुम्हाला मी सांगितलं होतं म्हणजे कॉर्नवॉलिसचा काका. ओके, पुढे रयतवारी पद्धत कोणी आणली? कॅप्टन रीड आणि थॉमस मनरो. आपण मुख्यत्वे मनरो लक्षात ठेवतो, रीड सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. अठराशे वीस ला मद्रास प्रांतामध्ये बघा रयतवारी मुख्यत्वे मद्रासमध्ये आधी आली, मद्रासमध्ये आली, कुठे कोणत्या प्रांतामध्ये ती पद्धत आधी अंमलात येते आहे तेही आम्हाला माहीत असलं पाहिजे. मद्रास प्रांतात आली. पुढे जमीन करणारे कुळ शेतसारा जे आहे थेट सरकारकडे या ठिकाणी भरायचे. कुळ आहे, शेतकरी आहे, डायरेक्ट सरकारकडे भरता आहे. कोणाकडे भरतायत? सरकारकडे शेतसारा भरतायत. पुढे महालवारी पद्धत आहे. सर्वप्रथम आग्रा आणि औंध प्रांतामध्ये सुरू झाली ही पद्धत. शेतसारा भरण्याचे सर्व खेडे या ठिकाणी बांधील असायचे. लंबरदार आणि पंचोत्रा म्हणून असलेल्या खेड्याचा प्रमुख शेतकऱ्याकडून शेतसारा वसूल करायचा, सरकारी खनिजात खजिन्यात भरायचा. बघा महालवारी म्हणजे काय? एका गावाचं, तुमचं गाव आहे बाबा, तुमच्या गावाला एवढा शेतसारा भरायचा, तुमच्या गावाने काय करायचं ते करा, एवढं आम्हाला आणून द्या. कमाल जमीनदारा जमीनधारणा कायदा जो आहे डॉक्टर धनंजय राव गाडगीळ, हे फार महत्वाचं नाव आहे. जे डी गाडगीळ म्हणून सुद्धा आम्ही त्यांना ओळखतो. यांचं इथे मार्गदर्शन होतं कमाल जमीनधारा कायद्यामध्ये, हे नाव विसरू नका तुम्ही. आणि हा कायदा एकोणीसशे छप्पन्नला आला केंद्राचा. हा महाराष्ट्रामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे बासष्टला अस्तित्वात आला. बघा कमी कमाल जमीनधारी जमीन धारणा कायदा कधीच आहे, तो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, तो लक्षात ठेवावा लागेल. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये केंद्र सरकारने संपूर्ण देशासाठी सारख्याच जमीन मर्यादा जाहीर केल्या. पूर्वी व्यक्ती हा आधार होता, आता शेतकरी कुटुंब आधार धरण्यात आला. म्हणजे एका कुटुंबाकडे बाबा एवढी एवढी जमीन, त्याच्या जास्त चालणार नाही. आधी एका व्यक्तीनुसार होतं, आता कुटुंबाचं धरण्यात आलं. पुढे पावसावर अवलंबून असलेली जमीन जी होती ती सात पॉईंट अठ्ठावीस हेक्टर म्हणजे अठरा एकर. बघा जी बागायती जमीन आहे मॅक्झिमम तुम्ही अठरा एकर धरू शकतात, हे कोरडवाहू. आणि बागायती जी आहे ती पं पं चौदा हेक्टर, जवळपास साडे चौदा म्हणजे सत्तावीस एकर, त्याच्यापेक्षा जास्त जमीन तुम्हाला ठेवता येणार नाही. आणि जी कोरडवाहू होती एकदमच ती चोपन्न एकर.
आता त्याच्यानंतर हा जो कमाल जमीनधाऱ्यांना कायदा होता हा काही जमिनींना लागू नव्हता. हा मुद्दा इथे भारी. कोणाला लागू नव्हता हा? चहाच्या शेतीवाल्यांना लागू नाही. चहावाले किती असो त्यांना नाही विषय. कॉफीवाल्यांना लागू नाही. रबर, कोक, धार्मिक संस्थाच्या जमिनी जमिनी चराऊ जमिनी, साखर कारखान्याची ऊसाचे क्षेत्र यांना हा कायदा लागू नाही, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. मेघालय आणि नागालँड या राज्यामध्ये सामायिक शेती असल्यामुळे हा कायदा लागू होत नाही. तिथे सामायिक शेती करतात लोक, तिथे हा कायदा लागू नाही. हे अपवाद जे आहे ना, हे अपवाद आम्हाला माहित असले पाहिजे. धारणा क्षेत्राचे उपविभाजन, ज्याला आम्ही सब डिव्हिजन म्हणतोय, कोणत्या कारणामुळे शेतजमिनीचे तुकडे होण्यास या ठिकाणी उपविभाजन म्हटलं. जमिनीचे तुकडे होत आहेत, उपविभाजन होते. धारणा क्षेत्र जे आहे आधी चार एकर होतं, दोन एकरवर आलं, उपविभाजन होत आहे. धारणा क्षेत्राचं उपखंडन आम्ही कशाला म्हणतोय? फ्रॅगमेंटेशन कशाला म्हणतोय? एका व्यक्तीच्या मालकीत जमीन तुकड्यामध्ये निरनिराळ्या ठिकाणी विखुरलेली असणे, तुकड्यांमध्ये विखुरणे. इथे तुकडे होणं याला विभाजन म्हणतोय आम्ही. आणि उपखंडन म्हणजे विखुरणे, विखुरणे वेगवेगळ्या ठिकाणी, इथे एक तुकडा आहे, तिकडे एक तुकडा आहे, त्याला आम्ही काय म्हणतोय? त्याला आम्ही फ्रॅगमेंटेशन म्हणतोय, उपखंडन असं म्हणतो आहे. मित्रांनो, तुमच्यातले बरेच मित्र असतील जे म्हणतील आम्हाला तांत्रिकच्या नोट्स द्या, ग्रामसेवक भरतीच्या नोट्स पाहिजे आहे, टेस्ट सिरीज पाहिजे आहे, तुम्हाला भेटणार आहे. त्यासोबत गणित, बुद्धिमत्ता, English, Marathi, G K, current affairs या सगळ्यांच्या नोट्स आणि सगळ्यांच्या टेस्ट हे सगळं तुम्हाला व्हॉट्सअपला भेटेल. फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये हा नंबर आहे, त्याला फोनपे, गुगल पे, पेटीएम करून तुम्हाला पेमेंट करायचं आहे, सगळं भेटून जाईल. अभ्यास कट्टा नावाचा ॲप आहे, या ॲपवर जाऊन तुम्ही डेमो बघू शकता, फ्रीमधले लेक्चर्स बघू शकता, तिथे जाऊन बॅचला जॉईन होऊ शकतात. आता पुढे मूलभूत धारणा क्षेत्र कशाला म्हणायचं बघा. मूलभूत धारणा क्षेत्र मुद्दा समजून घेण्यासारखा आहे, नोट्स काढत चाला, फायदा होईल तुम्हाला. बेसिक होल्डिंग, कास्तकाराचं वाजवी राहणीमान मिळवून देऊ न शकणारे कमी आकाराचे क्षेत्र, म्हणजे जे वाजवी राहणीमान आहे का तेवढेही भेटणार नाही, त्याला मूलभूत धारणा क्षेत्र म्हणजे ते कमीच आहे, ते कमी असलेलं पाहिजे तेवढे भेटत नाही. आर्थिक धारणा क्षेत्र, इकॉनॉमिक होल्डिंग म्हणजे डॉक्टर मेहान म्हणतात की सरासरी कुटुंबाला समाधानकारक मानले जाणारे किमान वाजवी राहणीमान क्षेत्र. बाबा एक सरासरी आहे, व्यवस्थित सगळ्यांचं पोट पाणी भागू शकतं, त्याला काय शब्द वापरलाय? आर्थिक धारणा क्षेत्र, इकॉनॉमिक होल्डिंग. बेसिकमध्ये नाही होत या, त्यांना चांगलं राहता नाही येणार बेसिकमध्ये, पण मूळ इकॉनॉमिकमध्ये राहता येईल. पर्याप्त, ज्याला ऑप्टिमम म्हणतो आहे होल्डिंग आम्ही, पर्याप्त धारणा क्षेत्र. या आर्थिक धारणा क्षेत्रापेक्षा याचा आकार मोठा आहे. तसेच शेतकऱ्यांकडचं आर्थिक संसाधने, त्याची व्यवस्थापन क्षमता या धारणा क्षेत्राच्या दृष्टी दृष्टीने पुरेशी असते, हेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे आहे एकोणीसशे पन्नास पर्यंत लागवडीखालील क्षेत्रापैकी चाळीस टक्के जमीन कुळामार्फत कसली जात असायची, हेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. चाळीस टक्के जमीन ही कुळं कसायची.
कुळामार्फत कसली जायची. महाराष्ट्रामध्ये सुधारित जमीन धारणा कायदा जो आहे तो एकोणीसशे एकाहत्तरचा, हा दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर पासून लागू करण्यात आला, हाही माहित असला पाहिजे. आधीचा कधीचा आहे? एकोणीसशे बासष्टला लागू झाला, बरोबर. सुधारित जो आहे तो एकोणीसशे पंच्याहत्तरला लागू झाला. नागरी कमाल जमीन धारणा कायदा सुद्धा आला एकोणीसशे शहात्तरचा, नागरी हा. आणि सध्या कृषी क्षेत्र धारण जे आहे ते कशामध्ये आहे बघा, सध्याचा सीमांत तुम्हाला विचारलं, सीमांत एक हेक्टरपेक्षा कमी, अडीच एकरपेक्षा कमी जमीन असेल तुम्ही सीमांतमध्ये आहे. एक हेक्टर म्हणजे अडीच एकर माहिती आहे. लहान एक ते दोन हेक्टर जे आहेत त्याला आम्ही लहान म्हणतोय. अर्धमध्यम दोन ते चार हेक्टर, मध्यम चार ते दहा हेक्टर आणि मोठा जे मोठं कृषी कृषी क्षेत्र म्हणतोय दहा हेक्टर म्हणजे पंचवीस एकरपेक्षा जास्त असेल ते मोठ्यामध्ये येत आहे. आणि अडीच एकरपेक्षा कमी म्हणजे अडीच पासून पंचवीस पर्यंत असा तो त्या ठिकाणी आहे. भारतामध्ये सरासरी धारणा क्षेत्र किती आहे? एक पॉईंट झिरो आठ हेक्टर. आता हे कमी कमी होत चाललंय, हे दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. महाराष्ट्रामध्ये एक पॉईंट चौतीस आहे, म्हणजे भारतापेक्षा थोडंसं जास्त म्हणता येईल. आता जमिनीची आकडेवारी गोळा कधीपासून सुरू झाली करायला? अठराशे चौऱ्याऐंशी पासून. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये नियुक्त समितीची जमीन वर्गीकरणाची जुनी पद्धत रद्द केली. एकोणीसशे पन्नास एकावन्न पासून नवीन वर्गीकरण पद्धत सुरू केली. हीच पद्धत वापरली जाते आणि जमीन वापराचे काही वर्ग केले जातात. बघा आपल्याकडे जी जमीन आहे ती कोणकोणत्या पद्धतीची जमीन आहे आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये, हे तुम्हाला माहिती का? जंगलांच्या स्वरूपात काही जमीन आहे जी शासकीय आणि खाजगी वनक्षेत्र तिथे आहे की जिथे जंगलाचे, तिथे शेती होत नाही, तिथे लोक राहू शकत नाही, फक्त जंगल एक जंगल आहे, पहिला मुद्दा. दुसरा, बिगर शेती खाली शेती वापराखाली जमीन जी आहे त्याला land puts to non agriculture use म्हणतो आहे. इमारती असेल, रस्ते असेल, रेल्वे असेल, नदी असेल, कालवे असेल, अशा जमिनी बिगर शेती खालील इमारती, रस्ते, रेल्वे, कालवे, नद्यावाल्या जमिनी. त्याच्यानंतर ओसाड जमीन व मशागतीला अयोग्य असं क्षेत्र जे म्हणतोय आम्ही, त्याच्यामध्ये ओसाड, खडकाळ, डोंगराळ, वाळवंटी प्रदेशातील जमीन आहे. बॅरन अँड अनकल्चरेबल लँड आपण त्याला म्हणतो, ओसाड जमीन ज्याला म्हणतोय आपण, खडकाळे, डोंगराळे. त्याच्यानंतर कायमची कुरण आणि चराऊ कुरण असलेली जी जमीन आहे, परमनंट पाश्चर्स अँड ग्रेजिंग, यामध्ये सर्व प्रकारची चराऊ रानं आणि इतर गवताळ जमीन येत आहे. त्याला चराऊ जमीन याच्यामध्ये येत आहेत, गवताळ जमीन याच्यामध्ये येत आहेत. पुढे किरकोळ झाडे झुडपे क्षेत्र, land under miscellaneous tree crops and grows, शेती क्षेत्र सोडून जे काही आहे वृक्षवाटिका वगैरे वनराया आहे ती किरकोळमध्ये येत आहे. जनरल नावातच आपल्याला दिसते. मशागत योग्य पडीत जमीन, कल्चरेबल वेस्टलँड, पूर्वी लागवडीत होती मात्र आता पडलेली आहे, पाच वर्षापेक्षा जास्त पडलेली आहे, तिला आम्ही मशागत योग्य पडीत म्हणतो. बघा हा शब्द इथे महत्वाचा आहे, पाच वर्षापेक्षा जास्त पडलेली असेल तर तर तिला पडीक म्हणणार, पण मशागत योग्य पडीत म्हणजे ती पुन्हा आम्ही पडीक त्या ठिकाणी काढू शकतोय. चालू पड कशाला म्हणतो? एक वर्षापेक्षा कमी काळ पडीक आहे, चालू आहे, करंट फॉलो. इतर पडजमिनी ज्या आहे लागवडीपेक्षा परत एक वर्षाहून अधिक परंतु पाच वर्षापेक्षा कमी ते इतर पडजमिनी आहोत. मला आता लक्षात आलं असेल की अरे पडजमिनी कशाला म्हणायचं, मशागत योग्य पडजमिनी कशाला म्हणायचं, किती काळ त्या जमिनीमध्ये पीक घेतलं नाही म्हणजे ती त्याच्यामध्ये येते, तो मुद्दा इथे आहे. निव्वळ पेरलेले क्षेत्र जे आहे, नेट एरिया सॉन, यामध्ये पिकाखालील क्षेत्राचा समावेश होतो आहे. त्याच्यानंतर दुसोटा क्षेत्र जे आहे, area sown more than once, ओलित क्षेत्र, ही आकडेवारी या ठिकाणी समाविष्ट केली जाते आहे. लागवडीखालील जे धारणा क्षेत्र आहे, ऑपरेशनल होल्डिंग, जेवढ्या आकाराची जमीन शेतकरी प्रत्यक्ष असतात ती जमीन या ठिकाणी येते आहे, लागवडीखालील धारणा क्षेत्र. मित्रांनो, बऱ्याचशा कन्सेप्ट आहेत याच्यातल्या ज्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातात आणि तुम्हाला ती तयारी करून घ्यायची आहे. अभ्यास कट्टा नावाचा ऍप आहे, ग्रामसेवकची विजयी भव बॅच तुमच्यासाठी आहे. महाराष्ट्रभर खूप सारे मित्र जॉईन झाले. जिल्हा न्यायालय भरती, कोर्ट भरतीची चालणी परीक्षा त्याची बॅच आपण आणलेली आहे. आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची विजयश्री बॅच चालू आहे. फक्त कृषी सेवक पाहिजे असेल ती बॅच आहे. सुपर बॅच आहे एस एस सी जी डी साठी आणि इतर पुरवठा निरीक्षक इतर परीक्षांसाठी उत्पादन शुल्क दारूबंदीची बाय बॅच शेवटची रिव्हिजन चालू आहे. पोलीस भरती दोन हजार चोवीस आणि तलाठी भरती दोन हजार चोवीस बेसिक बॅचेस आहेत, तुम्ही जॉईन करू शकता. अभ्यास कट्टा नावाचं ऍप आहे. तुम्हाला हे लेक्चर कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप सारा सिलेबस आपल्याला कव्हर करायचं आहे, थोडंसं फास्टमध्ये मी पुढे घेऊन चाललोय कारण की आपल्याकडे अजून खूप सारे टॉपिक बाकी आहे आणि ते सगळे तुम्हाला ॲपवर भेटणार आहे. कृषीशास्त्र नोट्स आहे, कृषी तांत्रिक अभ्यासक्रम, स्मार्ट स्टडी पब्लिकेशन, विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं हे पुस्तक आहे, बेस्ट पुस्तक आहे. कोणत्याही पुस्तक दुकानात जा, त्या ठिकाणी विकून विकत घ्या आणि मला वाटतं तांत्रिकचा स्कोर पक्का करा. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.